तर हाय एव्हरीवन, अमृता साकळे या YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत घरगुती दीर्घकाळ टिकून राहणारे शेंगदाण्याचे लाडू. हे लाडू आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. गरोदर महिला आणि लहान मुलांसाठी तर खूपच आरोग्यदायक आहे. तर यासाठी आपण सर्वप्रथम शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आहे. आवश्यक आहे तेवढे गूळ काढून घ्यायचे. शेंगदाण्याचे लाडू हे खूप गुणदायक आहे. जर कोणाला रक्ताची कमी असेल तर दिवसातून त्यांनी 2 लाडूचे सेवन केले पाहिजे. डायबिटीजच्या माणसांनीही हे लाडू खाऊ शकतात, कारण की गूळ हे ऑर्गॅनिक आहे. यामुळे काहीही शुगर वाढणार नाही त्यांची. अशक्तपणाही त्यामुळे कमी होतो, हिमोग्लोबिन वाढते, हाडं आणि दात मजबूत बनतात. हे आहे आपल्या शेंगदाणे लाडू खाण्याचे फायदे. शेंगदाणे नीट ब्राऊन होऊसपर्यंत भाजल्यानंतर कढईमधनं थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे. शेंगदाणे थंड झाल्यावर त्याचे टरफाले काढून घ्यायचे. हाताला जर चटका लागत असेल तर एका कापडाचा पण आपण वापर करू शकतो. कापडाने जर काढले तर टरफाले लवकरात लवकर निघून जातात. मग त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करण्यासाठी ठेवायचे शेंगदाणे. तर शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करताना हे जर फक्त लक्षात ठेवा की शेंगदाणे जास्त बारीक होता कामा नये. ओबडधोबड शेंगदाणे वाटून घ्यायचे. जास्त बारीक झालं तर नीट त्याचे लाडू बनत नाही म्हणून. त्यानंतर मग गॅसवर कढई तापवायला ठेवायची. त्यामध्ये 3 चमचे तूप टाकायचे. तूप चांगल्या पद्धतीने गरम होऊन द्यायचं. तूप गरम झालं की आपण जे कापून ठेवलेलं गूळ होतं हे त्या तुपामध्ये टाकायचं. जोपर्यंत गूळ हे लिक्विड फॉर्ममध्ये कन्वर्ट होत नाही तोपर्यंत त्यांना अशा पद्धतीने हलवत राहायचं. त्यामुळे गूळ लिक्विड फॉर्ममध्ये येतं. मग लिक्विड फॉर्ममध्ये आल्यावर ते शेंगदाण्याचं कूट आहे तर त्या गुळामध्ये ॲड करायचं. गूळ आणि शेंगदाणे मस्तपणे एकजीव करून घ्यायचं. जोपर्यंत ते मिश्रण एकजीव होत नाही आहे तोपर्यंत ते मिश्रण आपल्याला हलवतच राहायचं आहे. मिश्रण एकजीव झाल्यानंतर त्याला एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं. गरम गरम मिश्रणामध्येच लाडू बनवायला तयार करायचा आहे. मग तुपाच्या साहाय्याने त्या लाडूला आकार द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आमचे लाडू कसे झाले आहेत. तर तुम्ही पण या पद्धतीने तुमच्या घरी नक्कीच लाडू बनवा. जर तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलवर तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.